नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्पाइस कन्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण खूप झटपट बनणारी आणि चवीला एकदम अप्रतिम लागणारी अशी टोमॅटोची चटणी बनवलेली आहे आणि ही चटणी आपली आहे हिरव्या टोमॅटोची. तर बाजारात जेव्हा असे हिरवे टोमॅटो येतात ना तर आपण थोडेसे घ्यायला टाळतो, पण जेव्हा केव्हा तुम्हाला हे बाजारात टोमॅटो दिसतील ना असे हिरवे, तर तेव्हा आवर्जून तुम्ही ते टोमॅटो आणा आणि त्याची अशी चटणी बनवून पहा, एकदम चवीला भारी लागते. तुम्ही एकदा जर खाल्ली ना तर कधीही तुम्हाला जेव्हा टोमॅटो दिसतील तर तेव्हा तुम्ही हे नक्की टोमॅटो आणताल आणि अशी चटणी बनवून खाताल. लहान मुलांना म्हणाल तर खूपच आवडीची आहे. लहान मुलांना कसं असं चटपटीत आंबट गोड असणारे पदार्थ जास्त आवडतात. मग आपण मुलांच्या टिफिनसाठी जर अशी चटणी बनवून दिली तर ते मुलं टिफिन शिल्लक अजिबात ठेवणार नाहीत. अशी चटणी ही चवीला लागते आणि लहान मुलांनाच काय तर मोठ्यांनासुद्धा खूप आवडणारी चटणी आहे ही. तर आता आपण हे मीडियम आकाराचे पाच ते सहा टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. नंतर तीन मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. आता आपण फोडणीमध्ये घातलेले आहे दोन चमचे तेल, जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. जिरी मोहरी तडतडली की आपण घातलेला आहे कांदा आणि आता आपल्याला कांदा व्यवस्थित मऊ शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ शिजला की नंतर आपण टोमॅटो घालणार आहे. कांदा शिजताना आपण घातलेला आहे अर्धा चमचा मीठ आणि आता आपला कांदा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता आपण घातलेला आहे वरतून टोमॅटो. आता आपण ह्या चटणीसाठी लाल तिखट न वापरता हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसण घातलेला ठेचा बनवून घेतलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवलेला नाही, मी बाजूला अगोदरच करून ठेवलेला आहे. तर आपण तो घालणार आहे, कारण लाल तिखट आपण घातलं तर मग याचा कलर पूर्णपणे चेंज होईल. आपल्याला पूर्णपणे ह्या हिरव्या टोमॅटोचा कलर जो आहे तो एकदम हिरवागार दिसला पाहिजे. तर आता आपण घातलेले आहे आणखीन अर्धा चमचा मीठ, कारण हे टोमॅटो जे आहेत ते व्यवस्थित मऊ शिजले पाहिजे. तर आता आपण ह्याला झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटांपर्यंत ठेवलेलं आहे. तर आता टोमॅटो आपले अर्धवट कच्चे आहेत, आणखीन पूर्णपणे शिजलेले नाही. आता आपण घातलेले आहे दीड चमचा साखर, कारण हे टोमॅटो जे आहेत ना चवीला थोडेसे जास्तच आंबट असतात आणि मग ह्याचा आंबटपणा जरा बॅलन्स होण्यासाठी आपण घातलेली आहे साखर. साखर घातल्यामुळं काय होतं, ह्या टोमॅटोचा आंबटपणा जो आहे ना तर व्यवस्थितरित्या बॅलन्स होतो, म्हणजे त्याची आंबट चव थोडीशी कमी होते आणि एकदम चटपटीत अशी आंबट गोड चव येते. तर आता आपण घातलेली आहे हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसणाचा ठेचा. तर हा मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आणि थोडासा जाडसरच ठेवायचा. कसं स्पेशली मुलांसाठी जेव्हा आपण कुठलाही पदार्थ बनवतो ना तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा वापर थोडासा जास्त केला आणि ते शेंगदाणे थोडेसे मोठे मोठे जाडसर असतील ना तर ते चव चवीला खूप छान लागतात. आता आपण हे शेंगदाणे आणि मिरचीचा ठेचा घातल्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला परत एक ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे. आपल्या रेग्युलरच्या लाल टोमॅटोच्या चटणीपेक्षा ह्या चटणीला थोडासा वेळ जास्त लागतो, तीन चार मिनटं, कारण हे टोमॅटो जे आहेत ते कच्चे असतात आणि मग ह्याला शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो. आता आपण ह्याला चेक करून पाहिलं, आता आपले टोमॅटो जे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आता आपण सर्वात शेवटी घालणार आहोत कोथिंबीर. आता आपली तयार झालेली आहे आंबट गोड चवीची एकदम चटपटीत अशी हिरव्या टोमॅटोची चटणी. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.